नमस्कार, मी प्रीती, HK Recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्हाला माहीतच आहे की माझ्या भाचीचं लग्न ठरलेलं आहे. तर आज लग्नाच्या अक्षता बनवायच्या आहेत, त्यासाठी मी आता तिकडे चाललेली आहे. तुम्हाला सुद्धा मी एक थोडा छोटासा व्हिडिओ बनवून दाखवणार आहे. तर आता आपण तिकडे जाणार आहोत. चला तर मग आता आपण जाऊया. तर हे बघा, इथे आपण आता आलेलो आहोत नवरीच्या घरी. पहिलं मी तुम्हाला थोडंसं इकडचं बाहेरचं दाखवते. मस्त असं वातावरण. बघा, इकडे वगैरे सगळी शेतं वगैरे आहेत. इकडे भरपूर अशी जागा आहे इथे. बघा, ही आहे परी. परीचं नाव सांग.
प्रिशा प्रितेश गावंड.
तू कितवीला आहे बाळा?
मी आहे सिनियर.
सिनियर. वा, मस्त. तर हे बघा, तुम्हाला सगळं दाखवते मी इथून. खूप अशी जागा आहे इथे. आता थोड्या वेळाने आता अक्षता बनवायला घ्यायची आहे, तुम्हाला नंतर तुम्हाला मी भेटते. तरी बघा, आपली नवरी तयार झालेली आता. कशी दिसते गोड नवरी आमची बघा. आणि नवरीची करवली इथे आहे, अजून तयार नाही झालेली आहे. बघा आमची करवली छोटूशी. त्यानंतर ही एक आमची करवली. चला, आता आपण तयारी करूया यांची आणि नंतर मग आपण भेटूया.
तू ये.
हे बघा, मस्त तयारी चालली आहे इथे सर्व करण्याची.
थांब. हा, इथे ये कर.
बघू त्या साईडला.
हे घे, हे कर, असं कर, असं कर.
जाऊ बाई.
हाय.
हाय.
साईडला लावू ना? हा, आता साईडला करा. एकदम जवळ जवळ नको टाकू, हे करायचं लांब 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 लांब. तू एकाच ठिकाणी नको टाकू.
तुमचा आवाज त्यांचा व्हिडिओ चालू आहे.
हा, हा, तसं.
व्हिडिओ चालू आहे त्यांचा.
मस्त सजवलं.
आता हे ताट आण.
बरोबर आहे. स्टार्ट काय करायचं तुला?
हे बघा, इथे अशा प्रकारे मस्त अशी तयारी करून घेतली आहे. आता आम्ही अक्षता बनवण्यासाठी घेणार आहोत.
ठीक चालतंय.
इथं बघा, हलूया.
हे बघा, इथे आम्ही आता ताटामध्ये तांदूळ आणि कलर घेऊन आलेलो आहोत, कारण की फोटोशूट आहे, त्यासाठी सर्व करायला लागते इथे. आता नवरी इथे पहिली पूजा करणार आहे विड्याची, त्यासाठी इथे आम्ही सर्व बसलो नंतर मग. ते विड्या मांडून विड्याची आता पूजा करणार आहे नवरी. आता पूजा झालेली आहे. आता प्रत्येका ताटामध्ये आमचे कलर दिलेले आहेत. आता ते कलर आम्ही पहिले आता तांदळांवर असे ओतून घेणार आहोत, असे गोल गोल असे. प्रत्येकाचे वेगवेगळे कलर खूप छान वाटत होते एकदम करायला एकदम. बघा, आता हे सर्व मिक्स करायचे. हे बघ किती छान वाटते एकदम. तर हे बघा, इथे आमच्या मस्त अशा अक्षता इथे तयार झालेल्या आहेत प्रत्येक कलरच्या. तुम्ही पाहू शकता किती भारी दिसत आहेत ना, मस्त कलर आहेत सर्व. आणि तिकडे बघा एक छोटी करवली पण आहे, तिला तर खूपच मजा वाटते आहे, त्याच्यामुळे ती सुद्धा करत आहे. तिला येत नव्हतं तर आम्ही सांगत होतो तिला की असं कर असं कर, ती बघा कशी करत होती. लग्न म्हटलं की लहान मुलंही हवीच, त्याशिवाय मजा नसते. तर बघा इथे आपले आता मस्त असे कलरचे तांदूळ तयार झाले आहेत, अक्षता आपल्या.
तर तुम्हाला दाखवतो आम्ही, बघा किती मस्त वाटतं एकदम कलर एकदम. तर सर्व आपल्या ज्या अक्षता आहेत त्या एकत्र करायच्या आहेत, कारण सफेद तांदूळसुद्धा लागतात, त्यासाठी मग त्याच्यामध्ये सर्व आता इथे मिक्स केलेले आहेत सर्व. मस्त अशा सर्वांनी एकत्र असे आता मिक्स करून घेतले. मग हे बघा, हे आहेत आमच्या मोठ्या मामी, त्यानंतर ही करवली आहे नवरीची, पण तिकडे आजी आहे नवरीची, ही नवरीची आई आहे. बाहेर सुद्धा भरपूर माणसं आहेत, तशी आमचीच नातेवाईक सर्व. तर हे बघा, शेवटी मग दोघींनी मस्त अशी अक्षता बनवायला घेतली आहेत, पाहू शकता तुम्ही. त्यांना सुद्धा करायच्या होत्या, तर नंतर मग त्यांना करून दिलेल्या आहेत. असा एक छोटासा व्हिडिओ इथे बनवलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.